न्यूयॉर्क शहरातली माझी ही पहिली सकाळ. भारताबाहेर नोकरी करण्यासाठी येणारा आमच्या खानदानातला मी पहिला. माझी आई कधीच शाळेत गेली नाही आणि पप्पांचे 10वीपर्यंत शिक्षण झालं आहे. दिवसरात्र टेम्पोवर ड्रायव्हर म्हणून काम करणारे माझे वडील अगदी साधे, सरळ आणि शांत स्वभावाचे. जन्मापासून आजतागायत आम्ही चाळीतल्या खोलीतच राहतोय. त्या चाळीतल्या खोलीतून थेट न्यूयॉर्क शहरातल्या ह्या प्रशस्त हॉटेलच्या खोलीपर्यंतचा प्रवास फक्त माझ्या आईपप्पांमुळे शक्य झाला. माझं शिक्षण आणि संगोपन सगळं त्यांनी उत्तम केलं. गावी जी काही थोडीफार शेती होती ती विकून मला अमेरिकेतल्या ह्या कंपनीत नोकरी लावली माझ्या आईपप्पांनी. मी फ्रेशर आहे. आयुष्यातली माझी ही पहिली नोकरी आणि पहिलाच दिवस. भारतीय चलनाच्या हिशोबाने मला सुरुवात म्हणून 50,000 रुपये पगार ठरला आहे. पण तो संपूर्ण पगार मला मिळणार नाही. इथे राहण्यासाठी येणारा बेसिक खर्च कापून जाणार. त्या खर्चाचाच तपशील मी आता वाचत होतो आणि वाचता वाचता टचकन डोळ्यात पाणी आलं. सध्या मी ट्रेनिंग पिरियडला आहे. पुढे पगार वाढेल आणि भविष्यात खूप पुढे जाता येईल. पण कितीही पैसे कमवले आणि श्रीमंत झालो तरी ह्या क्षणी माझ्या हृदयाला स्पर्श करून गेलेली ही बाब कायम अनमोल राहील. मला स्वयंपाक करता येत नाही आणि इथे ट्रेनी म्हणून आलेल्या सगळ्याच मुलांना कपडे आणि भांडी धुवून द्यायला, जेवण बनवायला एक बाई ठेवण्यात आली आहे. ती बाई प्रत्येकी 10,000 पगार घेणार आहे. त्या पगारात ती सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास असे दिवसाला फक्त 4 तास काम करणार आहे. जेवणात लागणारे रोजचे पदार्थ ती नियमित बनवून देणार, पण जर त्यात एक एक्स्ट्रा चपाती जरी मागितली तर ती प्रत्येक चपातीमागे 20 रुपये लावणार. हे सगळं वाचता वाचता मला माझ्या आईची आठवण आली आणि रडूच फुटलं. माझी आई आणि आपल्या देशातली जेमतेम प्रत्येक बाई वर्षानुवर्षे अगदी लहानपणापासून माहेरापासून सासरी जाईपर्यंत दिवसाचे 24 तास बिनपगारी फुक्कट काम करत असते आणि मोठे होऊन नोकरीला लागल्यावर आपण त्याच आईला म्हणतो, मी दिवसभर नोकरीवर मरमर मरतो म्हणून हे घर चालतं. नाही, घरात असलेल्या आई नावाच्या बाईमुळे हे घर चालतं ना, म्हणून आपण नोकरी करू शकतो. आई, मी ह्या पृथ्वीवरच्या सगळ्यात महागड्या ठिकाणी नोकरी करत ऐशोआरामात जरी जगायला आलो असेल ना, तरी तुझ्या हातच्या जेवणाची आणि तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपण्याची किंमत ह्या जगातल्या कुठल्याच शहरातली कुठलीच नोकरी मोजू शकणार नाही.